राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एकदम सकाळी सकाळीच पावसाचं आगमन झालं आहे, रिमझिम अशा पावसाचा, आणि धुकंसुद्धा जबरदस्त आहे एकदम. समोरचं डोंगरसुद्धा काही दिसते नाही ती. आणि या धुक्याच्या वातावरणामुळं, अशा या खराब थोड्या वातावरणामुळं म्हणजे जी शेतीवर परिणाम होतो आहे काहीचा, म्हणजे असा कडवाल, हरभरा अशा या पिकांहून म्हणजे थोडा परिणाम होतो आहे. आणि त्यातून आता आमच्याकडे गवत काढण्याचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळं गवतांवर असा परिणाम होतो आहे का जे गवतं काढलेत ना, ते काळी पडत आहेत ह्या वातावरणामुळं, मग त्या झाकून ठेवायला लागत आहेत. आणि ज्या गवता म्हणजे कापायची बाकी आहेत त्या कापता येते नाही मित्रांनो. तर चला, हे कसा वातावरण आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय वातावरण आहे, जाम दुखट आले आहे ना?
जाम दुखट आहे. पाऊस आहे आता थोडा थोडा.
मोकार दुखट आहे, समोर काहीच दिसत नाही. पहा, हे पहा मित्रांनो, सकाळी सकाळी रिमझिम पावसाचं आगमन झालं आहे. या खळेवर डबका साचल्यात पहा, खडकं एकदम असं ओलं झालं. हा पाऊस म्हणजे थोडा नुकसानकारक असा होतोय का ह्या खळेवर ज्या म्हणजे असं पेंड बिंड रचून ठेवलेत ना जनावरांसाठी वैरण, तिची थोडी नुकसान होते, त्या काळा पडत आहे. त्याच्यामुळं हा पाऊस थोडा नुकसानकारक होतोय मित्रांनो. आणि ह्या पा खळेवर एकदम असा पाणी साचलं आहे. काल आला होता थोडा थोडा, आणि आज पण सकाळ सकाळ पाऊस, तेवढीच धुकट पण पहा मित्रांनो. ह्या पहा मित्रांनो, समोर धुकं, आमच्या गावरान भागात धुकट म्हणतात त्याला. एकदमच जबरदस्त धुकट आहे, कमी होते जास्त होते. आणि जे समोर डोंगर आहेत ते काहीच दिसत नाही, ती पूर्ण गवत बिवत एकदम असा ओला झाला आहे. आणि आता गवत काढण्याची कामं चालू आहेत आमच्याकडं. आणि असं वातावरण असलं मग ह्या वातावरणामध्ये गवत काही कोणी म्हणजे काढत नाही, जागा ओली झाल्यामुळं मग त्या कसं होतं मित्रांनो, गवत असा उपटून येत आहे ना. आणि ह्या धुक्याच्या वातावरणामुळं परिणाम असा होतो आहे का हे जी पिकं आहे ती वाल, आता हा जो वाल आहे ना मित्रांनो, गोडवाल आहे हा, म्हणजे एकदम पावट्यासारखा दिसतोय. याला मस्त अशा शेंगा लागल्यात हे पहा. पण ह्या शेंगांमुळे ना मित्रांनो कीड पडत आहे, मग किडीचा म्हणजे प्रादुर्भाव होतोय जास्त. हे पहा, याला अशी होल होल पडलं ती, किडीनं होल पाडलं ती. आणि काही म्हणजे असं झटका म्हणजे रोग जातो त्याच्यावर पहा. अशा शेंगा एकदम अशा कुरमाटून जातात ह्या पहा.
भरपूरच वालाच्या शेंगा लागल्या ती, पण मग आता ह्या धुक्याच्या वातावरणामुळे मग जो काहीतरी रोगराई जाऊ शकते मित्रांनो आणि कीडसुद्धा भरपूर पडते, मग त्याच्यामुळं फवारणी करायला लागते. आता आपण केमिकलयुक्त शेती नाही करीत, पण मग आता नाविलाजानं ह्या करावं लागत आहे. ह्या पहा भरपूरच शेंगा लागल्यात आणि या गोडवालाची आमटी एकदम भारी होते मित्रांनो. समोर पण भरपूर शेंगा लागल्यात ह्या पहा. पण मग आता वातावरण हे असे आहे आणि हे वातावरण आहे ना आजच झालं आहे असं मित्रांनो, खतरनाक वातावरण, एकदम निसर्गरम्य देखाव तर आहेत आहे मित्रांनो, पण त्यातून जरा रोगराईचं सुद्धा वातावरण आहे. आता ह्या ज्या गावात आहे ना हे पूर्ण काढून झालं आहे इकडं आणि समोर एक गंजी लावेल दिसते पहा गवताची छोटीशी, मग तिच्यावर कागद टाकला आहे म्हणजे भिजू नये म्हणून. आता तो कागद आहे म्हणजे फाटेलच आहे, पण मग थोडासा आधार म्हणून. आणि ज्या गवत काढण्याचं काम आहे ना त्या का येत नाही मित्रांनो काढता, म्हणजे मी आपल्याला पूर्ण सांगतो आहे पहा. आता समजा आपण गवत काढायला गेलो तर ही जागा ओली होईल राहते का नाही, मग ह्या गवत आपण गाया मारून घेतात का नाही किड्यांना, तर मग ह्या असा उपटून येत आहे मित्रांनो, माती येते त्याला, त्याच्यामुळे ह्या गवत काढता येत नाही. आणि समोर वातावरण तर मी आपल्याला दाखवलंच, एकदम खतरनाक असं वातावरण आहे. आणि आता हिरवगार वातावरण तर कुठंच राहिलं नाही मित्रांनो, कारण कसा सगळीकडं आता म्हणजे रान वाळून गेलं आहे, सगळ्या गवता बिवता वाळून गेल्या ती. आणि असा पाऊस होत नाही मित्रांनो कधी, पण मग आता अचानक कुठेतरी कमी दाबाचा पट्टा तयार झाला असेल. मित्रांनो इकडे फिरायला आलो होतो, म्हणजे आमच्या वस्तीपासून थोडा जवळच आहे, पण मग आता आमच्या म्हणजे नळाली पाणी येतं आहे गावाकडून पियाचा पाणी, तर ते पाणी आलं आहे. मग रामदाच्या आईनं हाक मारले का पाणी आलं आहे, आणि त्याच्यामुळं आता चालू आहे वर पाणी आलं आहे मित्रांनो, पियाचं पाणी पण भरायला लागत आहे ना. चला आता जाऊ आपल्या झापक म्हणजे आपल्या वस्तीकवर. ते पहा मित्रांनो नळाली पाणी आलं आहे, गावाकडून पाणी येतं आहे आम्हाला, नळ योजना आहे आमच्या वस्तीसाठी ना. तर मग आता रामदाच्या आई भरते पाणी, मी जातो आता. तर मित्रांनो आता रामदास आई एक एक हांडा घरात नेऊन ठेवतो आणि मी भरतोय पाणी. आधी इकडे नको येऊ, येऊ नको इकडे पडशील, हा येऊ नको इकडं. आणि इकडं पकावलं इकडे नको येऊ, पार मिळून जाशील. हा इकडे नको येऊ भाऊ, घरातला भरला का सगळा? तुला नाही म्हणत. चला आता एवढं पाणी आता भरून घेऊ. दिवसाआड येतं मित्रांनो, रोज नाही येत, म्हणजे आज आला उद्या नाही येणार परवा येईल. पियाचा आंघोळीचा साधन होतो. रामा तुझी आंघोळ झाली का? मला पाणी ठेवा का थोडं?
अजून तोंडही धुलं नाही, आंघोळ नाही केली मित्रांनो. पाणी आलं तर सकाळ सकाळ त्याच्यामुळं. आधी आहे खेळतो तिकडे. तिकडे सर, तिकडे सर, तिकडे सर, इकडे नको भिजशील पार. आधी लय पळतोय ना इकडं पाण्याकडं, भिजून जातो, त्याच्यामुळे मग आधीला घेतलं आता मी. करा आधी. मग रामदास आईच भरते पाणी तिकडं. तेवढंच राहिलं ना बरं का, झाला बरं का मित्रांनो पाणी. सकाळी सकाळी ना लय धांदळ राहते पाणी आला. आणि त्यातून हा वरचाही पाऊस आला होता. काय जागा ओली झाली मित्रांनो सगळी. एवढी सोय आहे बा आपली मित्रांनो कशी पाण्याची नाही का, नाही तर मग उन्हाळ्याची टिपून येते फार. तेवढा हांडा आता घरात नेऊन ठेवायचेत ना.
हा.
नाही निघाली का? आणि आपल्या वस्तीच्या वरच्या साईडला आपण पूर्ण गावात घेतला मित्रांनो. पण मग आता ते थोडा भिजवला पाण्यानं, आता त्या रस्ता येणार नाही, त्या थोडासा वाळून द्यायला लागेल आणि मगच रस्ता लागेल मित्रांनो. आणि ह्या आता ह्या ज्या भेंडीची झाडं होती ना मित्रांनो, भेंड्या भरपूर भेंड्या खाल्या. आणि आता ह्या ज्या भेंड्या आहेत ना त्या वाळून गेल्यात पापार. मग आता ह्या वाळेल भेंड्या खुडून आणि याच्यातलं बी काढून घ्यायला लागेल पुढच्या वर्षाला बियासाठी. तर ह्या पट्टीत भुईमुग होता. मग आता आपण भुईमुग काढलो, त्याच्यामध्ये बाजरी टाकली होती, बाजरीचं दाणं म्हणला होईल शेळीला नाही का. तर मग ती आले उतरून कशी थोडी थोडी. आणि मग आता थोडीशी वाढून द्यायची. आणि ह्या थोडा पाऊस झाल्यामुळं मग ती थोडी आता वाढल, इकडून फार सुकत चालली होती. वालाला मात्र पक्क्या शेंगा लागल्यात मित्रांनो, पण आता या वातावरणात काय होत आहे काही माहीत नाही. ह्या पहा मित्रांनो, पक्क्या शेंगा लागल्यात वालाला. हां, असंच पावट्याचं झाड राहतं आहे. आमचं बरंच मित्र म्हणायचं, कधी कधी म्हणायचं का ह्या पावटे, पण ह्या पावटाने मित्रांनो ह्या गोडवाल म्हणते त्याला. पक्क्या मस्त शेंगा लागल्या ती, पण आता ह्या अशी ह्या फुलाबिला ह्या वातावरणाला जळून जाते ती. होईल कशी आमटी. तिकडं पुढं पण भरपूर असं लागले त्या पहा. आणि अजूनही म्हणजे 8 वाजलेत, पण आता धुक्याचं वातावरण आहेच अजूनही. हळूहळू आता त्या निवडल. आता हवामान खात्यानं किती तारखेपर्यंत पाऊस सांगेल काही सांगता येणार नाही, पण असा अंदाज वर्तवला जातो का 7 तारखेपर्यंत हे वातावरण आहे खराब मित्रांनो. तर लयच बेकार वातावरण झालं आहे आज. आणि 2-3 दिवस झाला असंच ढगाळ वातावरण आहे. आणि ह्या आपल्या वस्तीच्या आजूबाजूचं वातावरण आहे, ह्या तर मी नेहमीच आपल्याला दाखवतो आहे. आता या झाड आहे का एवढी हिरवीगार म्हणजे राहील नाही, पालाही पिकून आणि गळून पडलाय फार ना.
आणि थंडीचा दिवस आहेत, पण आता थंडी कमी आहे थोडीशी, कारण हे वातावरणामुळं जास्त काही थंडी नाही आहे मित्रांनो. ह्याच्या वरच्या साईडला गवत कापायचा बाकी आहे ना, तिथं असं पावसामुळं पाण्याचं थेंब साचलं ते पहा. आणि जर ऊन पडला ना मित्रांनो, तर हे थेंब आहेत ना एकदम असं मस्तपैकी मोत्यासारखं चमकत ते. इकून ह्या गावात घ्यायचा राहिल्या वरच्या साईडला, पण ते आता आपण टाकूनच दिला, ते घ्यायचं नाही मित्रांनो आता, कारण कसं ह्या गावात आहे ना लई दांडगे असा त्या जनावरांसाठी नाही उपयोगी पडत. आणि ह्या सुराट ह्याच्यापासून म्हणजे ह्या गवताचाच प्रकार आहे मित्रांनो, पण याच्या शिराया करायची नाही का जुने लोक. आता सगळ्या शिराया एकात झाल्या ती कोणी म्हणजे असे ह्या याच्या शिराया नाही करीत मित्रांनो. खळं जाड्या घरातून जाड्या याच्या शिराया करायच्या ह्या सुरडाच्या, पण आता याच्या शिराया कोणी शक्यतो नाहीच करीत, सगळ्या असा शिंदीच्या ह्या शिराया बाजारात विकत भेटतात. ही आपली जुनी परंपरा राहायची मित्रांनो, सुरडाच्या शिराया. चला मित्रांनो, आता आंघोळ करायची. रामदास त्यांची आंघोळ चालू होती आणि पाणी आला होता, ते भरायचं काम चालू होता. आणि चला म्हणला ह्या सकाळचं वातावरण कसं आहे, किती धुकं आहे आणि सकाळचा बनलेलं हे वातावरण हे मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला एक छोट्याशा व्हिडिओमध्ये. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.